छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर एकनाथराव शिंदेंची वक्तव्य काय देवेंद्र फडणवीसांची वक्तव्य काय माफी ऐवजी आम्ही पुढची विधानसभेची हंडी आम्हीच फोडणार आहोत पुतळा पडला तर त्यात एवढं राजकारण करू नका शरम वाटत नाही तुम्हाला छत्रपतींचा पुतळा पडल्यानंतर शरम वाटत नाही का तुम्हाला अशा प्रकारची वक्तव्य करण्याकरता त्यामुळं फडणवीसांचं वक्तव्य हे महाराष्ट्राला आणि ग्रह पदाला तर शोभा देणार नाहीच आहे परंतु अशा प्रकारची वक्तव्य फक्त फडणवीसच करू शकतात कारण ते भाजपाचे शीर्षस्थ नेते आहेत याच फडणवीसांच्या कारकिर्दीमध्ये याच फडणवीस गृहमंत्री असताना मुख्यमंत्री असताना याच नारायणराव राणेंनी मी जे वरील सांगितलं त्या धंद्यांची पार्टी ही हप्तेखोरांची पार्टी ही वसुलीदारांची पार्टी ही मटकेवाल्यांची पार्टी ही दोन नंबरच्या धंदेवाल्यांची पार्टी हे नारायण राणे बोलले होते ते देवेंद्र फडणवीस त्यात नारायण पात्राखण करत करतायत त्यामुळं देवेंद्र फडणवीसांकडून दुसरी महाराष्ट्राची काही अपेक्षा नाही छत्रपती शिवरायांचा ठिकाणी कोसळ्यांचा जो खरा झाला ही कोकणची संस्कृती महाराष्ट्र असं आहे की का गारा गारा गारा। काल जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकोट किल्ल्यावर जो छत्रपती शिवरायांचा पुतळा हा कोसळला उद्ध्वस्त झाला आणि त्या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते सन्मान्य आदित्य ठाकरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील आणि काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार शिवसेनेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे अशी काही महाविकास आघाडीची नेते, महा नेते मंडळी त्या ठिकाणी पाहणी करण्याकरता गेली होती आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची गुंडगिरी असलाद्य अशा प्रकारची वागणूक आणि संपूर्ण महाराष्ट्राची मान खाली जाईल अशा प्रकारचा त्यांनी घातलेला तिथे हैदोस हा या महा केवळ कोकणाला नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या संस्कृतीला संस्काराला उच्च परंपरेला कलंक आहे कोकणाकरता काय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्ही आठ महिन्यापूर्वी बसवलात फार मोठा गाज्याबाज्या केलात निवडणुकीच्या तोंडावर मतं मिळवण्याकरता म्हणून छत्रपतींचा उपयोग तुम्ही केला, केला। आणि त्या छत्रपतींचा पुतळा हा आठ महिन्याच्या आतमध्ये कोसळतो त्याबद्दल तुम्हाला खरं सांगायला गेलं तर विषाद वाटायला पाहिजे होता तुम्ही महाराष्ट्रामध्ये तोंड दाखवण्याच्या लायकीचे नव्हतात तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राची शिवरायांची शिवभक्तांची आणि हिंदुस्तानची माफी मागायला पाहिजे होती पण त्याच्याऐवजी भारतीय जनता पार्टीमध्ये गुंड किती आहेत भारतीय जनता पार्टी ही गुंडांची पार्टी झालेली आहे हे कोकणमध्ये माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी एकदा सभागृहामध्ये दे देवेंद्र फडणवीसच्या समोर सांगितलं होतं आणि त्याने ते सिद्ध करून दाखवलं की भारतीय जनता पार्टी ही गुंडांची पार्टी आहे भारतीय जनता पार्टी ही वसुली करणाऱ्यांची पार्टी आहे ही दारूवाल्यांची मटकेवाल्यांची अशी भ्रष्टाचार्यांची पार्टी आहे हे काल जे नारायण राणे विधानसभेमध्ये बोलले होते ते त्यांनी काल सिद्ध करून दाखवलं पुढे दा। असे म्हणाले की राणेसाहेबांनी दमद दिले असं म्हणता येणार नाही ना ना ही भाषा त्यांची तशी आहे फडणवीसांचा मला विचारू नका हो फडणवीस हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर राहण्याच्या लायकीचे आहेत का लायकीचे आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर एकनाथराव शिंदेंची वक्तव्य काय देवेंद्र फडणवीसांची वक्तव्य काय माफी ऐवजी आम्ही पुढची विधानसभेची हंडी आम्हीच फोडणार आहोत पुतळा पडला तर त्याचं ते एवढं राजकारण करू नका शरम वाटत नाही तुम्हाला छत्रपतींचा पुतळा पडल्यानंतर शरम वाटत नाही का तुम्हाला अशा प्रकारची वक्तव्य करण्याकरता त्यामुळं फडणवीसांचं वक्तव्य हे महाराष्ट्राला आणि पदाला तर शोभा देणार नाहीच आहे परंतु अशा प्रकारची वक्तव्य फक्त फडणवीसच करू शकतात कारण ते भाजपाचे शीर्षस्थ नेते आहेत याच फडणवीसांच्या कारकिर्दीमध्ये याच फडणवीस गृहमंत्री असताना मुख्यमंत्री असताना याच नारायणराव नारा राणेंनी मी जे वरील सांगितलं त्या मुंड्यांची पार्टी ही हप्तेखोरांची पार्टी ही वसुलीदारांची पार्टी ही मटकेवाल्यांची पार्टी ही दोन नंबरच्या धंदेवाल्यांची पार्टी हे नारायण राणे बोलले होते ते देवेंद्र फडणवीस त्याच नारायण राणेंची पाठराखण करतायत त्यामुळं देवेंद्र फडणवीसांकडून दुसरी महाराष्ट्राची काही अपेक्षा नाही आणि आमची पण नाही देवेंद्र फडणवीसांनी आता तात्काळ मुख्यमंत्री आपला गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला पाहिजे काल अदितीने भूमिका घेतली होती की एस पी साहेबून आले नाहीत का त्याची जी भूमिका जी होती आणि मग त्यांनी ते थांबले होते मग ह्याच्या सगळ्या प्रकरणामध्ये कोणते पोलिसांचं दिसून येते काही कधी ह्या सगळ्या प्रकरणाला पोलीस आता आपण दौरा जर पाहिला तर सवा अकरा वाजता आधी आले येणार होते आणि बारा वाजता राहण्याचा दौरा होता आणि ह्या सगळ्या जबाबदार पोलिस असं काल ते होते असं आहे की महाराष्ट्रामध्ये ईडी सी बी आय एन आय इन्कम टॅक्स याच्या एजन्सीज ज्या आहेत त्या पुढे करून विरोधकांना नामोहरम करण्याचं काम हे संपूर्ण देशामध्ये सुरू आहे तशाच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये पोलिसांचा दुरुपयोग करून पोलिसांचा वापर करून विरोधी पक्ष आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना नामोहरम करण्याची ही जी काही पद्धत सरकारनं अवलंबलेली आहे सत्ताधारी पक्षानं अवलंबलेली आहे ही सुसंस्कृत महाराष्ट्राला शोभा देणारी नाही या महाराष्ट्राची परंपरा वेगळी आहे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर तिथं कुणी पाहणी करायला यायचंच नाही तिथं कुणी बघायला यायचंच नाही खेद व्यक्त करायचाच नाही हे असं कसं घडू शकतं सत्तर सत्तर वर्षापूर्वी छत्रपतींचे पुतळे उभे राहिले त्या जसेच्या तसे दिमाखानं त्या जागेवर उभे आहेत अनेक प्रकारचं वारा वादळ काही त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्तीचा सामना करत ते पुतळे तसूभर ढळलेले नाहीत आणि आठ महिन्यापूर्वी तुम्ही उभा केलेला पुतळा कोसळतो याची तुम्हाला शरम वाटत नाही लाज वाटत नाही तुम्ही विरोधी पक्षाला अडवता वास्तविक त्या छत्रपतींच्या त्या पायाजवळ बसून तुम्ही त्या ठिकाणी आत्मक्लेश करायला पाहिजे होता पण आत्मक्लेश करण्याच्या ऐवजी आम्ही कसे गुंड आहोत आमची पार्श्वभूमी तुम्हाला माहीत आहे का आम्ही रात्रीचं एक घरातून बाहेर ओढून ठार मारू ही भाषा होते ते देवेंद्र फडणवीसचे कान त्या कानाचे पडदे बसलेत का ऐकायला बस का। येत नाही का डोळे बंद आहेत का की अशा पद्धतीचे ते भाषा वापरतील असं मला वाटत नाही हे देवेंद्र फडणवीस म्हणता उभ्या जगानं बघितली उभ्या जगानं जी भाषा ऐकली ते देवेंद्र फडणवीसांना ऐकू जाणार नाही त्यामुळं या लोकांना ना लाज ना लज्जा तो उबा गटाचाच कार्यकर्ता होता असं एक बातम्या असं आहे की अशा पद्धतीच्या बातम्या फिरवणारे हे किती महामालायक आहेत महामालायक नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह सेट करणं म्हणून जे भाजपला म्हणतात तर हे भाजपाचं हेच नॅरेटिव्ह आहे अरे उभाटा करता कार्यकर्ता असेल तरीसुद्धा त्याला जी इतरांना शिक्षा होईल त्यांना शिक्षा करा कोणाला सांगते उबाटाचा कार्यकर्ता उभाटा करता छत्रपतींच्या सन्मानापुढं छत्रपतींच्या स्वाभिमानापुढं छत्रपतींच्या इब्रतीपुढं आमचा कोणी कार्यकर्ता नाही आम्हाला फक्त छत्रपती माहिती आहेत त्यामुळं नॅरेटिव्ह नॅरेटिव्ह म्हणतात ना हे नालायक लोक सेट करतात ते हेच नॅरेटिव्ह करतायत लाज वाटली पाहिजे लाज खरं सांगायला गेलं तर फक्त आता मला एका गोष्टीचा पश्चाताप होतोय की काल खरं तर त्या मोर्चाला मला बोलवलं होतं परंतु सुरुवातीला तो मोर्चा फक्त माझ्या एकट्याच्या नेतृत्वाखाली होणार होता म्हणून मी जायचं कबूल केलं होतं नंतर रात्री जेव्हा मला कळलं की अनेक महाविकास आघाडीचे नेते येत आहेत तर ठीक आहे आपण कारण माझ्या अंगामध्ये ताप पण होता आपण नाही पोचला आपण नंतर जाऊ आज मला पश्चाताप होतं की काल मी तिथे पाहिजे होतो मी आज सांगतो तुम्हाला हे पोलीस काय करत होते काल एवढा दंगामस्ती झाला एकानं चार्ज नाही केला पोलिसांच्या अंगावर हात टाकला गेला पोलीस खाली लोळतायत पडतायत कसले हे पोलीस हे पोलीस कसले हे पोलीस साधा एखादा गार्ड म्हणून राहण्याच्या लायकीचे पण हे पोलीस नाही आहे देवेंद्र फडणवीसाची हे पोलीस काल मी तिथे पाहिजे होतो एवढंच मी सांगतो आज अजित पवार राज्यभरामध्ये आंदोलन करतायत एकंदी आपण जर पाहिलं कुठेतरी यांच्यामध्ये संकट दिसून येत नाही का राज्य खूप शुद्ध जाऊ दे आहे शिवाजी जीव महाराजांचं पहिल्यांदा तुम्ही आता याच्यावर फोकस करा अजित पवारांचं तिकडे राज्यभर आंदोलन होऊ नाही नाहीतर फेरी होऊ दे तिकडे काय वाटोळ लावायचं तर दे मी महाराष्ट्राचं लावून झालं आणखीन लावा ते सोडा आज शिवाजी महाराज महत्वाचे आहेत आमच्या काय असेल कसली भूमिका हा विकास काय भूमिका ह्या आता जो ही भूमिका महाविकास आघाडी म्हणून आम्ही घेऊच परंतु जे जे शिवप्रेमी आहेत जे जे इतिहासकार आहेत जे जे इतिहास वाचक आहेत जे जे म्हणून इतिहास लेखक आहेत आणि जे जे म्हणून शिवप्रेमी आहेत ते भूमिका घेतील योग्य ते प्रकारे ह्या उन्माद असलेल्या राज्यकर्त्यांच्या भाषा यांच्यामध्ये नम्रता नाही ह्यांना खेद नाही यांना लाज लज्जा नाही अशा लोकांबद्दलचा निर्णय जनतेने घ्यायचा आहे आम्ही आम्ही तर घेणारच आहोत आमच्या पद्धतीने पण जनतेने घ्यायचं आणि जनता घेईल